नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महालक्ष्मी यांचा एक अत्यंत शक्तिशाली मंत्र जाणून घेणार आहोत. श्री महालक्ष्मी या समृद्धी, धन, ऐश्वर्य आणि सुख समृद्धीच्या देवी मानल्या जातात. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक भक्तगण त्यांच्या मंत्राचा जप करतात. चला तर मग जाणून घेऊया या मंत्राची संपूर्ण माहिती आणि त्याचे महत्त्व. एक. महालक्ष्मी यांचा मंत्र. श्री महालक्ष्मी यांचा जो मंत्र अत्यंत प्रभावशाली मानला जातो तो आहे श्री हरी श्री कमले कमलाले प्रसीद प्रसीद महालक्ष्म्यै नमः. श्री हरी श्री कमले कमलाले प्रसीद प्रसीद महालक्ष्म्यै नमः. श्री हरी श्री कमले कमलाले प्रसीद प्रसीद महालक्ष्म्यै नमः. हा मंत्र सुरू करण्या अगोदर देवी महालक्ष्मीचे स्मरण करावे आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांचा आशीर्वाद मागावा. हा मंत्र नियमित जपल्याने मनाची शांती मिळते आणि जीवनात समृद्धीचा मार्ग उघडतो. दोन. मंत्राचा जप कधी करावा? महालक्ष्मी मंत्राचा जप करण्यासाठी सर्वात उत्तम वेळ म्हणजे पहाटेची वेळ किंवा सायंकाळची वेळ. यावेळी वातावरण शुद्ध असते आणि मनही शांत असते. अशा वेळी हा मंत्र जपल्याने त्याचा प्रभाव अधिक जाणवतो. मंत्राचा जप करताना शांत आणि एकाग्र मनाने देवीचे ध्यान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तीन. मंत्र जप करण्याची पद्धत. महालक्ष्मी मंत्र जप करण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची आवश्यकता आहे. प्रथम, एक स्वच्छ आसन घेऊन शांत ठिकाणी बसा. नंतर आपल्या समोर महालक्ष्मीची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवा. मंत्र जप करताना दिवा लावा आणि फुलांचा हार अर्पण करा. मंत्र जप करण्यासाठी कमलगट्टा माळेचा उपयोग करू शकता. रोज एकशे आठ वेळा जप करायचा आहे. दोन एक दिवस. बावीसव्या दिवशी माळा नदी किंवा समुद्रामध्ये सोडून द्या. जर तुम्हाला रोज जप करायचा असेल तर माळा मंदिरमध्ये नीट ठेवावी. चार. मंत्राचे फायदे. महालक्ष्मी मंत्राच्या जपाने आपल्या जीवनात धन, ऐश्वर्य आणि समृद्धीचे आगमन होते. आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळते आणि देवीचा आशीर्वाद आपल्यावर सदैव असतो. तसेच हा मंत्र जपल्याने मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक विचार दूर होतात. त्यामुळे ज्यांना आपल्या जीवनात समृद्धी आणायची आहे त्यांनी हा मंत्र नियमित जपावा. तर मित्रांनो, महालक्ष्मी यांचा हा मंत्र अत्यंत शक्तिशाली आहे आणि जीवनात सकारात्मक बदल घडवण्याची क्षमता ठेवतो. जर आपण आपल्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी आणू इच्छित असाल तर हा मंत्र जप सुरू करा.
देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर असो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हा मंत्र आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.